Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. भूमी अभिलेख अधिकाऱ्यांना वैतागून शेतकऱ्याने घेतले विष. जालना येथील तालुका भूमिका अभिलेख कार्यालयाचे उपअधीक्षक भूमी अभिलेख श्री श्रीवास्तव आणि मोजणी अधिकारी वैभव फोलाणे यांच्या त्रासाला कंटाळून पुणे गाव येथील उत्तम रुस्तुम खंदारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांना तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याबाबत त्यांचा मुलगा कृष्णा खंदारे यांनी सांगितले की, पुणे गाव शिवारातील गट क्रमांक 52 मधील आमच्या जमिनीच्या मोजण्यासाठी तालुका भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक श्रीवास्तव आणि मोजणी अधिकारी वैभव फोलाणे यांनी माझ्या वडिलांकडे वारंवार पैशांची मागणी केली. वडिलांनी त्यांना 7,000 रुपये दिले होते. आज सुट्टीच्या दिवशी त्यांनी माझ्या वडिलांना जालना येथे बोलावले होते, पण तेच येथे आज आले नाही. त्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून वडिलांनी विषारी औषध प्राशन केले. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी कृष्ण खंदारे यांनी केली आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
मला तुमचं नाव सांगा आणि तुमच्या वडिलांनी काही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पॉइझन घेण्याचा प्रयत्न केलाय, काय घटना घडली नेमकं तुमच्या वडिलांसोबत?
हो सर, माझं नाव कृष्णा उत्तमराव खंदारे, वडिलांचं नाव उत्तम रुस्तमराव खंदारे. आमचं गट नंबर 52 मध्ये जमीन आहे पुणेगाव येथे. आम्ही पुणेगावचे रहिवासी आहोत. तर संबंधित जे अधिकारी आहेत मोजणी करणारे, वैभव सर फोलाने आणि श्रीवास्तव अधिकारी, असे दोघा जणांनी वारंवार वडिलांना पैशाची मागणी करून नकाशा देतो, नकाशा देतो असं कमीत कमी 3 महिन्यापासून परेशान केलं होतं. आज सुट्टी असून सुद्धा त्यांना आज त्यांनी इकडे बोलावलं होतं. मग इथं आल्याच्या नंतर, जालन्यात आल्याच्या नंतर ते भेटलेच नाही आज पण त्यांना. आणि वारंवार नुसते फोनवर पैशाची मागणी केली होती. अगोदर काही पैसे घेतले, आता पण पैसेच मागत होते, त्याच्यामुळे ही घटना घडली.
किती पैसे मागितले?
अगोदर 7,000 रुपये दिलेले. आता त्याच्यानंतर किती मागितले होते ते आम्हाला पण माहित नाही, घरच्यांना पण.
काय जमिनीची मोजणी वगैरे करायची?
जमिनीची मोजणी, पहिली मोजणी केलेली आहे, त्यांनी टोच नकाशा दिला नाही, मोजणी चुकली म्हणून सांगितलं होतं त्यांना.
वारंवार तगादा करत होते का पैशाचा?
हो.
आणि त्याच्यामुळे हे आज त्यांनी
टोकाचं पाऊल उचललेलं आहे आज वडिलांनी आमच्या.
काय मागणी काय राहिली तुमच्या?
मागणी काय, आता त्यांनी आमचं त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा ते दोन अधिकाऱ्यावर.
काय नाव आहे त्या अधिकाऱ्यांचं?
एक श्रीवास्तव अधिकारी आणि एक वैभव खोलानी.